जायकवाडी धरणाची दुपारी 1 वाजण्याची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. या ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण हे किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणातून पाण्याचा विसर्ग किती क्युसेसने सुरू आहे आणि पाण्याची आवक देखील किती क्युसेसने चालू आहे ह्या विषयीची सविस्तर माहिती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 1 ऑगस्ट 2025ची जायकवाडी धरणाची दुपारी 1 वाजण्याची ताजी आकडेवारी आली असून या ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण हे 91.65% इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी आता समोर आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीच्या धरणामधून गोदावरी नदी पात्रामध्ये 9000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग देखील काल चालू झालेला आहे. याचबरोबर जायकवाडीच्या धरणातून उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये देखील 1100 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर जायकवाडीच्या धरणामध्ये 10,000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक देखील सुरू असल्याचं आता या आकडेवारीतून आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीचं धरण हे 91.65% इतकं भरलं असल्याची देखील आकडेवारी आता समोर आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी धरणाविषयीचीच अशीच नवनवीन माहिती तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.